एका बाईला तीन सुना होत्या. एक सून खूपच जास्त शिकलेली होती, शिवाय ती बाहेर कामही करत होती. दुसरी सून थोडीशी शिकलेली होती, पण घरामध्ये खूप जास्त हुशार होती. तिसरी सून मात्र अशिक्षित होती, तिला शिक्षणाचं कोणतेही ज्ञान नव्हतं, पण ती भक्ती आणि घरातील कामं खूप चांगल्या पद्धतीने करायची. एके दिवशी त्या गावामध्ये एक साधू महाराज आले. त्यानंतर त्या सासूने साधू महाराजांना आपल्या घरी जेवायला बोलवले. सासूने तिन्ही सुनांना सांगितलं की तुम्ही आपापल्या परीने जेवण बनवा आणि साधू महाराजांना जेवण वाढा. त्यानंतर तिन्ही सुनाने आपापल्या पद्धतीने जेवण बनवलं. त्यानंतर जी पहिली सून होती ती खूपच जास्त शिकलेली आणि बाहेरही काम करत होती. तिने जेवणाचं ताट साधू महाराजांच्या पुढे ठेवलं. साधू महाराजांनी ते ताट उचललं आणि आपल्या कानाच्या जवळ लावलं. त्यानंतर दुसरी सून जेवणाचं ताट घेऊन आली. ती सून थोडीशी शिकलेली होती. तिने ते ताट साधू महाराजांच्या पुढे ठेवलं. साधू महाराजांनी परत ते ताट उचललं आणि आपल्या कानाच्या जवळ नेलं. त्यानंतर तिसरी सून आली, जी अशिक्षित होती. तिने जेवणाचं ताट साधू महाराजांच्या पुढे ठेवलं. साधू महाराजांनी ते ताट उचललं आणि आपल्या कानाच्या जवळ लावलं. त्यानंतर साधू महाराजांनी जे तिसरे सुनीने ताट आणलं होतं त्यातील जेवण पोटभर खाल्लं. त्यानंतर सासूने आश्चर्याने साधू महाराजांना विचारलं की साधू महाराज, तुम्ही याच ताटातील जेवण का प्राशन केलं? त्यानंतर साधू महाराज त्या सासूला म्हणाले, ज्यावेळी मी पहिलं ताट उचललं आणि कानाजवळ नेलं त्यातून फक्त पैसा आणि चिंता याचा आवाज येत होता. ज्यावेळी दुसरं ताट उचललं त्यामधून फक्त नाराजी आणि दुसऱ्याविषयी दोष ऐकू येत होता. पण तिसऱ्या ताटातून मात्र फक्त आणि फक्त भक्ती आणि दुसऱ्यांचं कसं चांगलं होईल हेच ऐकू येत होतं. कारण जेवण बनवताना भांडी किती महागडी आहेत यापेक्षा बनवणारे व्यक्ती किती प्रेमाने जेवण बनवते हे महत्वाचं असतं. अशा हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी खाली लिंकवरती क्लिक करा.